Beed ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आतापर्यंत तुम्ही कधीच न पाहिलेले झाडं, फळं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी करणार आहे. देशी विदेशी अशा वेगवेगळ्या रंगामध्ये, कलरमध्ये ह्या झाडांची निर्मिती बीडच्या जवळच करण्यात आली आहे. पास्ता असेल, मसाल्याचे पदार्थ असतील, लाल मोसंबी आहे, स्टार फळ आहे, त्याबरोबर देशी विदेशातल्या अनेक झाडांचा या ठिकाणी या निसर्गरम्य वातावरणामध्ये शेतीमध्ये या शेतकऱ्यानं कसं पिकवलं आहे पहा. तुम्ही कधीच न पाहिलेले झाडे आणि फुले आणि फळे.